लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे या विधान परिषदेच्या आमदारपदी निवडून आल्या. या विजयाचा आनंद उत्सव म्हणून जळगावच्या मेहरुण परिसरात वंजारी युवा संघटना व समस्त लाड वंजारी समाज श्रीराम मंदिर संस्था यांच्या वतीने फटाके फोडून जल्लोष करण्यात आलाय. यावेळी पेढे भरवून समाज बांधवांनी आनंद व्यक्त केलाय. या प्रसंगी मुंडे समर्थक तथा माजी नगरसेवक प्रशांत नाईक, ज्येष्ठ समाज बांधव दामोदर पाटील, प्रकाश घुगे, सचिन इखे, अनिल घुगे, भूषण लाड वंजारी, राहुल सानप आदींसह समाज बांधव उपस्थित होते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
आज या ठिकाणी पंकजाताईंचा विजय झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही फटाके फोडून जल्लोष साजरा केलेला आहे, काय सांगाल?
आज लोकनेत्या पंकजाताई मुंडे या विधान परिषदेवर निवडून आलेले आहेत. तर सर्वात पहिले मोदी साहेब यांनी आणि अमित शहा यांचा वंजारी समाजातर्फे आम्ही अभिनंदन करतो. त्यांनी विधान परिषदेवर पंकजाताईंचं नाव सुचवलं. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची टीम या सर्वांनी ताईंना आणि सर्व महाविकास आघाडीच्या आमदारांनी जे या विधान परिषद ताईंना मतदान केलं त्यांचं संपूर्ण वंजारी समाजातर्फे आम्ही अभिनंदन करतो. आणि संघर्ष कन्या पंकजाताई मुंडे ह्या आज विधान परिषद विजय झाल्या आहेत. त्यांचा सर्व वंजारी समाजात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये आज जल्लोष गावोगावी सर्वदूर होत आहे. आणि या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातील वंजारी समाज सर्व ठिकाणी आनंदी आहे आणि संघर्ष कन्यांचा या खऱ्या अर्थाने आज मुंडे साहेबांना श्रद्धांजली मिळालेली आहे की सध्या स- मुंडे साहेबांनी जे केलेलं कार्य आज भारतीय जनता पार्टीने त्याची परतफेड केल्याची दिसते. त्यामुळे संपूर्ण वंजारी समाजात आनंदाचं वातावरण आहे. तरी लोकनेत्या आज या ठिकाणी मुंडे समर्थकांनी सुद्धा या ठिकाणी आनंद घेतलेला आहे ताईंच्या विजयाबद्दल. तरी लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांचा विधानसभेत विजय झाल्याबद्दल जळगाव जिल्हा वंजारी समाजातर्फे त्यांचं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.